Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीचे सौंदर्य खुलवण्याचे काम करतो तो म्हणजे त्या साडीवरील ब्लाऊज. एखाद्या सिंपल साडीवर जरी तुम्ही आकर्षक ब्लाऊज घातलात तरी त्या साडीमध्ये तुमचे सौंदर्य खुलते. हल्ली ब्लाऊजमध्येही नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न बघायला मिळतात. हल्ली साड्यांवर कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज घालण्याची फॅशन असल्याने आपण एकच ब्लाऊज अनेक साड्यांवर कॉन्ट्रास्टिंग मॅच करून घालू शकतो आणि वेगवेगळे लुक बनवू शकतो. त्यामुळे हल्ली स्त्रिया प्रत्येक साडीवर मॅचिंग ब्लाऊज शिवून न घेता कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज घालणे अधिक पसंत करतात आणि असे ब्लाऊज साडीवर स्टायलिश आणि अट्रॅक्टिव्ह मूड क्रिएट करतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या फॅन्सी डिझायनर रेडीमेड ब्लाऊजचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. सध्या असे हेवी प्युअर सॉफ्ट वेल्वेटचे ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. हा ब्लाऊज हेवी एम्ब्रॉयडरी वर्क आणि मिरर वर्कमध्ये डिझाईन करण्यात आला आहे. हा ब्लाऊज ट्रिकोट फ्युजिंग आणि लखनौ वर्कमध्ये येतो. ग्लास स्लीव्जमध्ये हा ब्लाऊज असून बॅकला नॉट आणि लटकन्स देखील आहेत. वेडिंग वेअर साड्यांवर तुम्ही हा ब्लाऊज घालण्यासाठी निवडू शकता. पार्टीवेअर साड्यांवर घालण्यासाठी हा ब्लाऊज तुम्ही निवडू शकता. जर तुम्हाला तुमच्या सिंपल साडीमध्ये रिच लुक तयार करायचा असेल तर हे असे ब्लाऊज तुम्हाला नक्कीच हेल्प करतील. नेहमी स्त्रिया ब्युटिफुल लुकसाठी नवनवीन साड्या खरेदी करतात, त्यामुळे भरपूर पैसे देखील खर्च होतात. पण तुमच्या सिंपल जुन्या साड्यांना असे डिझायनर फॅन्सी लेटेस्ट ब्लाऊज घालून तुम्ही त्या साडीला न्यू लुक देऊ शकता आणि वेगवेगळ्या साडीमध्ये देखील असे ब्लाऊज तुम्ही कॉन्ट्रास्टिंग मॅच करून घालून कमी बजेटमध्ये रॉकिंग, सेलिब्रिटी आणि रिच लुक क्रिएट करू शकता. या ब्लाऊजची किंमत एक हजार नव्याण्णव रुपये आहे. हल्ली रेडीमेड ब्लाऊजमध्ये असे भरपूर नवनवीन कलेक्शन पाहायला मिळत आहेत. डेली वेअर साड्यांपासून वेडिंग वेअर साड्यांवर आकर्षक पॅटर्नचे असे ब्लाऊज उपलब्ध आहेत. साडीमध्ये समथिंग डिफरंट लुकसाठी हा ब्लाऊज तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.